तर आता आपल्यासोबत मंदिराचे जे पुजारी आहेत ते आहेत. आपण या मंदिराबद्दल, यात्रेबद्दल यांच्याकडून थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव राम घोरपडे, गुरव समाज पुजारी आहे खंडोबाचा.
तुम्ही किती वर्षापासून मंदिरामध्ये पूजा करता?
म्हणजे माझ्या वडिलोपार्जित आजोबां पंजोबांपासून आम्हाला इथली खंडोबाची पूजा आहे, तेव्हापासून आम्ही पूजा करतो. तर त्यांचा वारसा आम्ही आमच्या वडिलांचा आजोबांचा वारसा आम्ही चालवत आहोत.
थोडक्यात आपण मंदिराबद्दल माहिती द्या.
तर या मूर्तीचा विषय म्हणजे कसा आहे तुम्हाला सांगतो की अशी पहिल्यापासून आख्यायिका आहे किंवा सांगितलं जातं आमच्या वडिलोपार्जित की एक व्यापारी होता जो की बिदरहून तांदळाचा व्यापारी, तो बिदरहून समोरचा व्यापार करत होता. व्यापार करत असताना त्यांचा या ठिकाणी मुक्काम पडला आणि मुक्काम पडल्यानंतर देव त्यांच्या स्वप्नात आला आणि देवाने सांगितलं. आणि विशेष म्हणजे त्यांचे जे तांदूळ ते व्यापार करतात, तांदळाच्या बोरीमध्ये एक शिवपिंड जे म्हणतो आपण शिवलिंग सापडलं ते होतं त्याच्यात. आणि ते देव त्यांच्या स्वप्नात आले, त्यांना सांगितलं की बाबा ही अशी अशी माझी ही मूर्ती आहे आणि तू काय करते इथं माझी स्थापना कर. ही अशी पहिल्यापासूनची आख्यायिका आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर मग मूर्ती स्थापन झालेली आहे इथं आणि जे आपलं सध्या देव आहे त्याच्या खाली महादेवाची पिंड आहे, ती काही दिसत नाही.
म्हणजे जी मंदिरामध्ये जे आहे त्याच्या खाली.
आणि त्याच्यानंतर मग ही मूर्तीची वर स्थापना झालेली आहे.
अच्छा.
पण जे मूळ स्वरूप आहे देवाचं ते शिवपिंड आहे, असं महादेवाची पिंड आहे.
आणि ती महादेवाची पिंड त्या व्यापाऱ्याला म्हणजे जे तांदळाचे व्यापारी होते त्यांच्या
हा व्यापाऱ्याला त्या तांदळाच्या व्यापाऱ्याला त्याच्या गोणीमध्ये निघाली आणि देव त्याच्या स्वप्नात आले. देवानं सांगितलं की तू इथं माझी स्थापना कर म्हणून. अशी पण आख्यायिका आहे. आणि दुसरी पण अशी आख्यायिका आहे की मलिमल्ल जो की राक्षस होता त्याच्या संहारासाठी देवाने हा खंडोबाचा अवतार घेतलेला आहे.
हा, मलिमल्ल. घेतलेला आहे. अच्छा.
असं.
आणि आपण इथली जी यात्रा असते त्याबद्दल आता थोडक्यात माहिती सांगा. म्हणजे यात्रेबद्दल.
यात्रेबद्दल सांगायचं झालं तर मार्गशीर्ष अमावस्येच्या आदल्या दिवशी आमच्या देवाची म्हणजे खंडेरायाची ही पालखी निघत असते. तशी तर वर्षातनं आमच्या इथे 3 वेळेस पालखी निघते. जी की पहिली पालखी जी असते ती आमची दसऱ्याला निघते, दुसरी पालखी ही सटीला निघत असते आणि तिसरी पालखी ही आता मार्गशीर्ष अमावस्येला म्हणजे वेळ अमावस्येला निघत असते, वेळ अमावस्येच्या आदल्या दिवशी असं आहे. आणि आमचं कसं असतं म्हणजे आम्ही काय समजतो की देवाचं पहिलं साखरपुडा, सोयरीक आणि हे लग्न, एक प्रकारे हा आमच्या देवाचा लग्न सोहळा आहे.
म्हणजे हा, आता जो पार पडत आहे तो विवाह सोहळा आहे.
हा विवाह सोहळा, लग्न सोहळा आहे आमच्या देवाचा.
आणि यात्रेच्या दरम्यान मग आपल्याकडे मंदिरामध्ये कोणकोणते उत्सव असतात?
आणि
पालखी सोहळा असेल, छबिना असेल.
बघा आता यावर्षी सांगतो तुम्हाला, 10 जानेवारीची यावर्षी देवस्वारी पालखी आहे.
हा.
त्यानंतर 11 जानेवारीला पशु प्रदर्शन, कृषी प्रदर्शन हे आहे. 12 जानेवारीला कुस्त्याची भव्य दंगल आहे. 13 तारखेला लावणी महोत्सव आहे, जो की अकलूजच्या धर्तीवर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या मार्फत चालवला जातोय. आणि 14 तारखेला हा पारंपरिक कला महोत्सव, जे की सर्व जे कलाकार असतात ते सर्व एकत्रित येऊन आपली कला सादर करत असतात.
सादर
अशा प्रकारचे 5 दिवसाची शासकीय यात्रा ही भरवली जाते असं आहे. आणि यात्रा भरण्यासाठी सुरुवातीचे 5-7 दिवस आणि यात्रा शासकीय यात्रा संपल्याच्या बाद पुढचे 5-7 दिवस, म्हणजे असं एकंदरीत 15 ते 20 दिवस आमची यात्रा चालते. भव्य दिव्य अशी यात्रा. आमच्या घोडे, गाढव, उंट, म्हणजे कुत्रे, मांजर, जे काही तुम्ही जो प्राणी म्हणसाल, उंटापासून आहे, सगळ्या माकडांपासून, सगळ्या प्रत्येक प्राण्यांपासून, बैल, गाय, सगळ्या प्राण्यांपासून सगळे म्हणजे व्यापारी इथे येत असतात असं.
यात्रेमध्ये विक्रीसाठी.
आणि प्रत्येक लहान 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 स्टॉल पासून ते फार मोठ्या स्टॉल पर्यंत पूर्ण यात्रा ही चालली.
ते यात्रेसाठी आणि दर्शनासाठी किती दुरून भाविक येतात साधारण?
कसं आहे, दक्षिण भारतात प्रसिद्ध मानली जाणारी आमची माळेगावची यात्रा आहे, जी की दक्षिण भारतात प्रसिद्ध म्हणून आहे.
भारतात
आणि महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी यात्रा म्हणजे माळेगावची आमची खंडोबाची यात्रा आहे.
यात्रा म्हणून
त्यामुळं यात्रेत इथं कसं आहे, आमची यात्रा म्हणजे हौशे गवशा नवशांची यात्रा मानली जाते सगळ्यांची, असं आहे.
सर्वजण.
त्याच्यामुळं खूप दुरून असे या ठिकाणी लोक येतात. परत
किती गर्दी मंदिरामध्ये येत असेल दर्शनाच्या वेळेला किंवा
दररोज रोज सांगायचं झालं तर लाख 2 लाख पब्लिक येते आणि लाख 2 लाख पब्लिक जाते. आणि इथं यात्रेत लाख 2 लाख पब्लिक असते, म्हणजे कमीत कमी एका दिवसामध्ये 5 ते 6 लाख पब्लिक यात्रेमध्ये असते
एकंदरीत एका दिवसात?
हा, जास्त करून जे आहेत ते उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशमधून जे घोड्याचे व्यापारी येतात, घोड्याचे व्यापारी असे भरपूर.
हा हा म्हणजे बरं, साधारण
प्रसिद्ध यात्रेचं कसं आहे, हौशा गौशाची यात्रा आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी जे पशुपालक आहेत, सगळ्यात मोठा जर म्हणलं तर आमच्या माळेगावला घोड्याचं माळेगाव सुद्धा म्हणून ओळखलं जातं, कारण की सगळ्यात मोठा घोड्याचा व्यापार हा आमच्या माळेगावला होतो.
हा हा घोड्याचं माळ. म्हणजे या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे
हा हा 5-5, 10-10 लाख रुपयापर्यंत घोडी भेटतात इथं, एवढी महाग महाग आणि सुंदर असे उच्च प्रतीची घोडी भेटतात. त्याच्यामुळे दक्षिण भारतातली प्रसिद्ध यात्रा मानली जाते. परत घोंगडीसाठी पंढरपूरचे लोक येतात, आंध्रामधनं लोक येतात असे.
घोंगडी खरेदी करण्याचं.
हा, खरेदीसाठी, खरेदी विक्रीसाठी खूप दुरून व्यापारी येतात ना, प्रत्येक जण पोट भरा येतं.
हा,
आणि आमचा श्री खंडेराया हा आतापर्यंत कधी कुणाला निराश न केलेला आहे, नवसाला पावणारा आहे. त्यामुळं या ठिकाणी सगळ्या जो भाविक भक्त आहेत त्यांची खूप आमच्या देवावर श्रद्धा आहे आणि जो सगळ्या नवसाला पावणारा आहे आमच्या देवाचं या ठिकाणी महत्व आहे.
श्रद्धा आहे. त्यांच्या इच्छा पूर्ण करणारे आहे. धन्यवाद.
नमस्कार.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री क्षेत्र माळेगाव येथील संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे, तसेच यात्रेचे महत्त्व पण जाणून घेतलेले आहे. तर आजचा हा व्हिडिओ आपणा सर्वांना कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.